नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, आता लाडक्या बहिणींना जून आणि जुलैचा हप्ता हा 3000 रुपये एकत्र मिळणार. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण माहिती हे आपण पाहूया. पण यामध्ये मित्रांनो, जून आणि जुलैचा जो काही 3000 रुपये हप्ता मिळणार आहे, तर हा हप्ता कधी जमा होणार आहे किंवा नाही हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता लाडकी बहीण योजना. तर लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये एकाच वेळी महिलांच्या खात्यात जमा होणार, डबल हप्ता. तसेच लाडकी बहीण योजनेचा जून आणि जुलैचा हप्ता एकत्र मिळण्याची शक्यता. तसेच पुढे पाहू शकता मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत तर यामध्ये संपूर्ण माहिती पाहू शकता मित्रांनो की जून आणि जुलैच्या हप्त्याविषयी की लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केले जातात. मात्र जून 2025चा हप्ता अद्याप जमा न झाल्याने महिलांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. जून महिना संपण्यास आता फक्त 3 दिवस शिल्लक असताना जून आणि जुलैचे हप्ते एकत्रित जमा होण्याची चर्चा जोर धरू लागली आहे. यामुळे महिलांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. सरकारकडून याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा न झाल्याने संभ्रम वाढत आहे. तसेच यामध्ये यापूर्वीही दोन्ही हप्ते एकत्र जमा. तर लाडकी बहीण योजनेच्या आतापर्यंतच्या प्रवासात अशा घटना घडल्या आहेत जिथे 2 महिन्यांचे हप्ते एकाच वेळी जमा करण्यात आलेले आहेत. उदाहरणार्थ मे 2025चा हप्ता जूनच्या पहिल्या आठवड्यात जमा झाला होता. त्यामुळे आता जून आणि जुलैचे हप्ते एकत्र म्हणजे 3000 रुपये जुलै महिन्यात जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यापूर्वीच्या अनुभवांमुळे ही शक्यता नाकारता येत नाही, परंतु सरकारने याबाबत स्पष्टता आणणे गरजेचे आहे. तसेच पुढे पाहू शकता की महिला व बाल विकास मंत्र्यांकडून घोषणेची प्रतीक्षा. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी यापूर्वीही लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यांबाबत स्वतः घोषणा केल्या आहे. त्यानंतरच संबंधित हप्त्याची रक्कम महिलांच्या खात्यात जमा होते. मात्र जून 2025च्या हप्त्याबाबत अद्याप कोणतीही माहिती समोर आलेली नाही. तसेच जून महिना संपण्यास अवघे काही दिवस शिल्लक असताना सरकारकडून लवकरात लवकर घोषणा होणे अपेक्षित आहे. तसेच पुढे पाहू शकता मित्रांनो की आतापर्यंत योजनेचे पैसे कसे आले. तर यामध्ये पाहू शकता की लाडकी बहीण योजना यामध्ये जुलै 2024मध्ये सुरू झालेली आहे. तेव्हापासून आतापर्यंत पात्र महिलांना एकूण 11 हप्ते मिळालेले आहेत. जुलै 2024 ते मे 2025 या कालावधीत प्रत्येक महिन्याचा हप्ता नियमितपणे जमा करण्यात आलेला आहे. या योजनेने लाखो महिलांना आर्थिक आधार दिला असून ती राज्यातील महिलांसाठी एक महत्त्वाची योजना बनलेली आहे. मे महिन्याचा हप्ता जूनच्या सुरुवातीला जमा झाला होता, परंतु जूनच्या हप्त्याबाबत निर्माण झालेल्या विलंबामुळे महिलांमध्ये अस्वस्थता आहे. तसेच मित्रांनो, पुढे पाहू शकता की यामध्ये जून जुलैचे हप्ते एकत्र मिळण्याची शक्यता आहे. तर यामध्ये जून महिना संपण्यास आता फक्त 3 दिवस शिल्लक आहेत. अशा परिस्थितीत Juncha हप्ता स्वतंत्रपणे जमा होण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे जून आणि जुलैचे हप्ते एकत्रितपणे म्हणजेच 3000 रुपये जुलै महिन्यात जमा होण्याची शक्यता आहे. यापूर्वीही असा अनुभव असल्याने ही शक्यता नाकारता येत नाही. तरीही सरकारने याबाबत अधिकृत माहिती जाहीर करावी अशी मागणी महिलांकडून होत आहे. तसेच पुढे पाहू शकता मित्रांनो की सरकारची जबाबदारी. तर यामध्ये मित्रांनो पाहू शकता की लाडकी बहीण योजना जी आहे ही महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी महत्त्वाची आहे. दरमहा मिळणारी 1500 रुपयांची रक्कम अनेक कुटुंबासाठी आधार ठरत आहे. मात्र हप्त्यांमध्ये होणारा विलंब जो आहे तो महिलांमध्ये अस्वस्थता निर्माण करत आहे. तर सरकारने याबाबत तातडीने स्पष्टता आणावी आणि हप्ते नियमितपणे जमा करावेत अशी अपेक्षा आहे. जून आणि जुलैचे हप्ते एकत्र मिळाले तर महिलांना 3000 रुपये मिळतील, ज्यामुळे त्यांना मोठा दिलासा मिळेल. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहिलेली आहे की ज्यामध्ये जून आणि जुलैचा हप्ता हा 3000 रुपये एकत्र मिळणार का, याविषयी एक महत्त्वाची अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.